नमस्कार, आपल्या मानवाधिकार न्यूज मध्ये मी डॉक्टर दीपेश पस्ते आपल्या सहर्ष स्वागत करतो. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. एक धक्कादायक बातमी आपल्या समोर येते. chinchghar गावात गणपती विसर्जनाच्या दुसऱ्याच दिवशी गणपती आणि गौरी मातेच्या मूर्ती या कारखान्यात असा chinchghar ग्रामस्थांचा आरोप. पाहूया सविस्तर माहिती काय आहे.
विसर्जन झालं आहे, त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो.
अशी कधी हकीकत आमच्याकडे झालेलीच नाही. आज माझं 70 वर्ष 72 वर्ष वय आहे. आजपर्यंत असं आम्ही कधी बघितलं नाही आणि कुठं काय केलेलं नाही. ही पहिलीच घटना आहे. काही लोकांनी केल्या त्यांची ही घटना झालेली ही ऐकायला मिळते, आम्हाला बघायला मिळते.
ही गोष्ट एकदम भूषणावत नाही, तर एकदम ती थर्ड क्लास प्रकार त्यांनी ही गोष्ट केलेली आहे. वास्तविक आता chinchghar गावच्या सर्व नागरिकांच्या भावना दुखावल्या गेले, तर ही गोष्ट हळूहळू सगळ्या गावामध्ये ग्रामस्थापर्यंत पोहोचवलेलं आहे. आणि ज्यांच्या घरचे गणपती होते त्यांना ते इतकं वाईट वाटलेलं आहे का त्यांच्या अक्षरशः भावना दुखावल्या, आम्ही काय केलं आहे, हे एकदम चुकीची गोष्ट केलेली आहे. वास्तविक आता ग्रामपंचायत त्या गणपतीच्या मूर्ती विरघळल्या तर आपण मान्य करू, पाणी झिरपलं असेल आतमध्ये, परंतु त्या गणपतीच्या जर मूर्ती उचलल्या असत्या आणि त्या कुडूच्या तलावामध्ये किंवा आंबाडीच्या नदीमध्ये किंवा आमच्या चिंचघरमध्ये पण एक दोन तिकडे पाण्याचे प्रवाह आहेत किंवा डाकिवलीच्या आपल्या आंबाडीच्या तिकडे आहेत, त्या तिथे विसर्जन केलं तर नक्कीच आम्हाला चांगलं वाटलं असतं.
मुळात बातमी अशी आहे की शासकीय नियमानुसार प्रत्येक गावामध्ये कृत्रिम तलाव बनवला पाहिजे. या अनुषंगाने chinchghar ग्रामपंचायतच्या माध्यमातून ग्रामसभेमध्ये अजेंडा घेऊन हा निर्णय घेण्यात आला आणि त्या अनुषंगाने कृत्रिम तलावाची निर्मिती केली आणि त्या कृत्रिम तलावामध्ये 24 मूर्त्यांचं विसर्जन हे chinchghar गावामध्ये करण्यात आलं. त्यानंतर ज्या जागेमध्ये हे विसर्जन करण्यात आलं होतं त्या जागे मालकाने ग्रामपंचायतवर दबाव आणून ती जागा पुन्हा आपल्या ताब्यात घेण्याचं सांगितलं आणि त्याच वेळी ग्रामपंचायतने निर्णय घेतला की सदरहू विसर्जित केलेल्या मूर्ती आपण पुन्हा बाहेर काढू आणि त्यानंतर ती सदरू जागा जी होती ती जागा मालकाला पुन्हा देण्यात येईल. ती जागा मालकाला देण्यात आली आणि त्या मूर्त्या त्या ग्रामस्थांनी पुन्हा कारखान्यामध्ये आणून ठेवल्या. त्याचवेळी chinchghar गावातील ग्रामस्थ ज्या ठिकाणी या मूर्ती ठेवल्या होत्या त्या ठिकाणी जाऊन त्यांनी शहानिशा केली आणि त्या वेळेमध्ये हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. त्यानंतर chinchghar ग्रामस्थांनी Wada तहसील, Wada पोलीस या ठिकाणी ग्रामपंचायत आणि हा प्रकार करणाऱ्यांवर कारवाईची मागणी केली.
आमच्या या chinchghar गावामध्ये कृत्रिम तलावामध्ये ज्या पद्धतीने गणरायांची विसर्जन झालं, हे विसर्जन माझ्या जन्मापासून महाराष्ट्रात मला पहिल्यांदा बघायला मिळाले की गणरायांचं विसर्जन करून गणरायांचा निरोप घेऊन आम्ही घरी पोहोचत नाही तर दुसऱ्या दिवशी तेच गणराया दुसऱ्याही दारात गेल्यानंतर, दुसऱ्या दारात बघितल्यानंतर ही भावना गावामध्ये अतिशय लोकांची तीव्र झालेली आहे. आणि या तीव्र भावनेमध्ये ही आम्ही शासन दरबारामध्ये याची कारवाईची मागणी करणार आहोत. कारण आज तागायतपर्यंत असा इतिहासामध्ये कुठेही किंवा महाराष्ट्रात कधी अशी घटना घडलेली नाही. आणि गणराय याच्यामुळे हिंदू संस्कृती ही कुठेतरी दबगायला जाण्याची दाट शक्यता नाकारता येणार नाही. अशा पद्धतीने असे कृत्य करणं एका व्यक्तीचं ऐकून हे बरोबर नाही. म्हणून गावातून संपूर्ण ग्रामस्थातले बहुजन समाजाचे सर्व घटक हे एकवटलेले आहेत आणि सगळ्यांची भावना तीव्र झालेली आहेत. आणि त्यामुळे या संपूर्ण एका व्यक्तीने कोणी केलं असेल त्याच्यावरती जाहीर निषेध करतायत. आणि अशा पद्धतीने असं कृत्य जर पुनरुपयोग अशा पद्धतीने जे कृत्य करतात त्याच्या संदर्भात आम्ही मागणी करणार आहोत. आणि सगळ्या आपण बघितलं असेल तर तुमच्याकडे सुद्धा ज्या वेळेला प्रसार माध्यम बघितले 24 मूर्ती, त्या मूर्ती प्रत्यक्षात 13 मूर्ती होत्या. म्हणजे अशा पद्धतीने जर सगळ्याच गोष्टी देशात जनतेची दिशा बोलत असेल तर मग त्या आमचे ग्रामस्थ अशा पद्धतीने कुठे सहन करणार नाहीत. आणि हाच प्रकार माझ्या माहितीप्रमाणे आपण सुद्धा प्रसार माध्यमातून इतर जनतेबद्दल करावा आणि आपल्या हिंदू संस्कृतीच्या या अशा सणावाराला किंवा हिंदू संस्कृतीच्या नियमावलीला कुठेही गालबोट लागणार नाही याची संपूर्ण आपण सगळ्यांनी दक्षता घेतली पाहिजे. आणि ज्यांनी ज्यांनी हा कृत्य केले त्यांच्यावर खरंच कारवाई झाली पाहिजे. ही माझी संपूर्ण आपल्या माध्यमातून आणि शासनाच्या माध्यमातून एक अपेक्षा आहे की गावाच्या संपूर्ण गावाच्या वतीने मी आपणा सर्वांना विनंती करतोय की याचा कुठेतरी पर्दाफाश होऊन याची विल्हेवाट लागली पाहिजे. ज्या ग्रामस्थांच्या भावना दुखावल्यात, या दुखावलेल्या भावनांच्या बाबतीत म्हणजे ज्यांनी हा कृत्य केले त्यांनी आमच्या ग्रामस्थांची पूर्णपणे येऊन स्वतः त्यांनी दिलगिरी व्यक्त करून माफी मागावी, अन्यथा या ठिकाणी ग्रामस्थ आम्ही म्हणून तहसीलदार साहेबांकडे जाऊन याची सखोल चौकशी करून कारवाईची मागणी करणार आहोत. आणि झालेल्या प्रकरणाचा आम्ही जाहीर निषेध करतोय आणि आमच्या जनतेला, ग्रामस्थांना न्याय मिळेल हीच अपेक्षा ठेवतोय.
नक्कीच या बातमीची संपूर्ण शहानिशा करून हा प्रकार नक्की काय आहे हे तपासात उघड झाल्यानंतर आम्ही आपल्यासोबत पुन्हा घेऊन येऊ. तोपर्यंत धन्यवाद.